लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कर्ण कर्कश आवाज करणाऱ्या दुचाकी सायलेन्सरवर फिरवले रोड रोलर. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पोलीस वाहतूक विभागाची कार्यवाही. कर्णकर्कश आवाज करणाऱ्या पुसद शहरातील दुचाकी व बुलेट वाहनावर कारवाई करून त्याचे सायलेन्सर वाहतूक उपशाखेच्या पथकाने जप्त केले होते. नव्याने रुजू झालेल्या वाहतूक उपशाखेचे वाहतूक पोलीस निरीक्षक निलेश शेंबडे यांनी काही दिवसापासून पुसद शहराची वाहतूक व्यवस्था चोख करण्यासाठी च्या कार्यवाहीची सुरुवात केली होती. कर्णकर्कश आवाज करणाऱ्या त्या सर्व दुचाकी व बुलेट सायलेन्सरची छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महात्मा गांधी जयंतीचे औचित्य साधून निमित्त दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान पोलीस कर्मचारी यांच्या ताफ्यासह नागरिकांच्या साक्षीने रोड रोलर फिरवून उच्च दाबाचे आवाज करणारे सायलेन्सर नष्ट करण्यात आले. सदरच्या कारवाईमुळे धूमस्टाईल गाड्या चालवणाऱ्या व आवाज करणाऱ्या वाहनधारकांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. वाहतूक उपशाखेच्या पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर कारवाई दरम्यान सत्तर वाहनांचे सायलेन्सर जप्त करण्यात आले असले असल्याचे वाहतूक उपशाखेचे पोलीस निरीक्षक निलेश शेंबडे यांनी माहिती दिली आहे. सायलेन्सरवर रोड रोलर चालवून ते नष्ट केल्यामुळे नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. यावेळी नव्याने रुजू झालेले उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बिजे यांच्यासह पोलीस विभागाचे पोलीस यंत्रणा प्रामुख्याने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.